खात्री दे ना.
मला नाही माहिती. अगं जायचंय म्हणून किती पॅकिंग आहेत.
आता काय करते, उरकानाच आता रात्री बी उरकलं का मैत्रिणींना तुम्हाला मी म्हणते ना.
रात्री तेवढ्याच, आता तेवढ्याच, पॅकिंगच पॅकिंग.
अजून राहिले
अजून पर चांदी झाली की जिनाखाली सगळी कॅरी बॅगची.
हो का, अजून अजून राहिलेत पत्त, पण आता हे ना ठेवलं ते हो का ह्यातमध्ये काय करू, उरकानाच मला. कुठं गेलं बाया? हो का, ही पत्त आहेत ना, ही बारामतीचं कुणाचं खारीक पावडर मसाला, कुणाची हळद, कुणाचं हो का ही भिजवलेलं मटकीचे डाळीचं सांडगं, परत ना ही बारामतीचं दोन सांडगं अर्धा अर्धा किलोचं मसाला ही,
लय मोठी आहे ग चिठ्ठी.
आणि ही परत ना ह्याच्यात अजून ह्याच्यातलं राहिलं येतं हो का काय काय हो का ही, आणि ही ना आणि पत्ता अजून लिहायचं राहिलं इथं आजचं पत्ता अजून लिहायचं राहिलं.
अगं किती लिहिती.
अहो ती आता उन्हाळा लागलाय ना, त्याच्यामुळं ना आता ऑर्डरी जास्त यायला लागल्या.
पण एवढा अभ्यास करतात होय. मी बी एवढं लिहित नसेल.
शाळेत शाळेत कधीच अभ्यास केला नाही मैत्रिणींनो, कधीच. अजून तो का ती लसूण रईभाऊची लसणाची चटणी 1 किलो, मसाला 1 किलो, मिरची सांडगं 1 किलो, कुठं द्यायच्यात काय माहिती, खडकीला का रावणगावला ती द्यायचंय अजून भरून. त्याला म्हणलं तर लसणाची चटणी नाही देणार मी आज, मी आता पावशेर एकशे देते राहिलेलं आता उद्याच्याला. आता बाकीच्या ताईसाहेबांचं ना राहिलेलं ताईसाहेबांचं उद्या.
तरी आणखीन पप्पांना बोलवलंय ते तरी बरे.
आता मी नाही जाणार कुरिअरला, कारण का आता 7:30 वाजले ते मला करायचं आहे स्वयंपाक, दिदीचा आहे पेपर, त्याच्यामुळे मी आता आणि सकाळी 4 वाजता जायचंय. तिकीट जायला एक मुहूर्त लागणार आहे.
लागला की मग काय. बरं कर पॅकिंग आता, तर पप्पा येते.
हा
आणि दीदीचं पप्पा ना पॅकिंग करू लागा येणार आहेत. अख्खी पॅकिंग ना पॅकिंग झाली आणि दीदीचं पप्पा पॅकिंग करू लागा येणार आहेत.
ह्याच्यात भरलं, पण ह्याच्यात 2 गोण्या लागत होत्या, मग हो का मोठ्या ह्याच्यात भरलं.
एवढे बसले तर
अहो हे मोठं 50 किलो तरी असेल.
वडत न्यावं लागते म्हणजे 50 किलो असेल.
मी 30-40 किलो सहज उचलते, पण ही पिशवी फाटली ना.
उचलते का?
8 वाजले. बापूचा तर अजून तपास नाही, बापूचा मला कुठं बसलाय
खरंच का 7:45 वाजले. कसं भरोश्यावर जायचं ग पप्पाच्या?
बघा की हो, अजून स्वयंपाक करायचा आहे.
आता नाही ना आलं ती हो का गाडी चालू करणार ना अशीच तोंडाला बांधून जाणार.
कारण परत एक दोन जणांचे अर्जंट आहे आणि त्यांचे बुकिंग झालेले नाही.
आता ते दादा US ला जायचे इथं परवा दिवशी.
ऐक की. थांबा. काकू तर म्हणते ना आज काय काकू म्हणते ना आज गठुडच घेऊन आलेत.
मॅडमला म्हणलं थांबवून ठेवलंय मॅडमला.
कधी यायचे का पप्पा?
येऊन नाही मी जाणार.
काकू थांबलेत ना तिथं?
हम्म.
त्यांनीच बांधलं तसंच.
हम्म.
हाय बाहुबली. आडवं ठेवती होय. हळू गाडी. व्हिडिओ करू का पण
नका. तुला नाही ना आता.
थांब. येते ना पप्पा.
तुझ्या बापाचं काय खरं आहे? एवढं काळजीने बापाने काम केलं असतं तर मला ही काम करायची वेळ आली असती का?
मम्मीची परी.
8 वाजले तरी तपास नाही.
आपण बघू पप्पा येतात का मम्मी जाती.
शेवटी दाजींची वाट बघून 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 कुरिअरला चालली मैत्रिणींना. 8 वाजत आले तरी दाजी फोन उचला ना आता.
अगं गाडी वाजते.
असू दे. आ हा त्या नाही नाही यायचं, हे असंच वाकडं आणलं या. अशीच बसली ना असंच घेऊन आली. बरं नाही फाटलं.